हो मॅडम, मला ना जरा टेलिमेडिसिनविषयी माहिती हवी होती.
या, बसा ना, सांग.
हो.
टेलिमेडिसिन म्हणजे थोडक्यात व्हिडिओ कॉलद्वारे ऑनलाईन पद्धतीने आजाराचे निदान केले जाते. म्हणजे तज्ज्ञ डॉक्टरांची ऑनलाईन अपॉइंटमेंट घेऊन त्यांच्याशी सल्लामसलत करून उपचारही केले जातात. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय ravindra chavan यांच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषद आरोग्य विभाग सिंधुदुर्ग व Neurosynaptic Communication Private Limited Bangalore यांच्या संयुक्त विद्यमाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण भागातील आरोग्य यंत्रणेमध्ये सुधारणा व्हावी, ग्रामीण भागातील गरीब रुग्णांना दर्जेदार व मोफत उपचार मिळावे या उद्देशाने मार्च दोन हजार तेवीस पासून ही टेलिमेडिसिन सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. रेमेडी नोवा सोल्युशन किटद्वारे रुग्णांची जिल्ह्यातील पंडूर, माणगाव, बांदा, मोरगाव, निरवडे, रेडी, चौके, आचरा, मसुरे, गोळवण या प्राथमिक आरोग्य केंद्रांवरती तपासणी केली जाते. तसेच या प्रकल्पाद्वारे विविध आजारांवर जनजागृती पण केली जाते. भविष्यात उरलेल्या सर्व केंद्रांवर ही सुविधा उपलब्ध करून देण्याचा मानस माननीय ravindra chavan यांचा आहे. आणि लवकरच या प्रकल्पाद्वारे फिरता दवाखाना म्हणून रुग्णवाहिन्या पण उपलब्ध करून देण्यात येणार आहे. हे पॅम्पलेट घ्या आणि कोणाला गरज असल्यास आपल्या केंद्राशी संपर्क करायला सांगा.
स्वप्नपूर्तीचे.